ती तुम्हाला वेगळ्या व्यक्तीमध्ये बदलण्याचा प्रयत्न न करता तुमच्या दोषासकट तुम्हाला ती स्वीकारत असते. शेवटी कोणीही मित्रांनो परिपूर्ण नाही. आपण सर्व कमकुवतपणा आणि दोषांनी बनलेलो आहात.
आणि
म्हणजे सखल परिस्थितीत ती तुमच्यासोबत असते. मित्रांनो, एक स्त्री जी सर्व परिस्थितीत तुमच्यावर प्रेम करते, अर्थात संकटात तुम्हा तुम किंवा तुम्ही यशस्वी काळातही ती तुमच्यावर विश्वास ठेवते आणि तुम्हाला सोडत नाही.
आपल्या
आपल्या प्रियजनांशी भेटणं तिच्यासाठी महत्त्वाचे असू शकते. तुमच्या प्रेमात पडणे म्हणजे तुमच्या सपोर्ट नेटवर्कच्या प्रेमात पडणे. तुमच्यावर प्रेम करणारी स्त्री नेहमी आदर दाखवेल. तुमचे मित्र आणि कुटुंब स्वीकारण्याचा ती प्रयत्न करेल. जर तुमच्यासाठी अर्थपूर्ण असतील तर ते तिच्यासाठी अर्थपूर्ण असतील आणि ती तेथे त्यां तिथे चांगले हेतू दर्शवण्याचा खरोखर प्रयत्न करते.
व म्हणजे
मित्रांनो, ती सुरक्षित होण्यास घाबरणार नाही. जेव्हा तुम्ही दोघे पहिल्यांदा भेटत असाल तेव्हा एखाद्या महिलेसाठी तिची सुरक्षा चक्रात असणे स्वाभाविक आहे. परंतु एकदा ती तुमच्या प्रेमात पडली की तिच्यासाठी उघडपणे तुम्हाला विश्वास आहे म्हणून पाहणे खूप सोपे होते. यामुळे सखोल संभाषण होऊ शकते आणि तुमचे बंध मजबूत होण्यास देखील मदत होऊ शकते. अशा ती तुमच्यापासून लपवून ठेवत ती कोणती गोष्ट ठेवणार नाही. तुमच्यासोबत सर्व गोष्टी ती नक्कीच शेअर करणार. ती तिचे सिक्रेट्स शेअर करेल. ती तिच्या एक्सबद्दलची माहिती असो किंवा इतर काही गुपित जे बाकीच्या जगाला माहीत नाही ते तुम्हाला ती स्त्री नक्कीच सांगणार. या गोष्टीबद्दल तिने कधीच कोणासमोर खुलासा देखील केलेला नसतो. त्या गोष्टी ती तुम्हाला नक्कीच सांगते. तुमच्यासमोर ती प्रामाणिक भविष्यासाठी धोका पत्करण्यास तयार असते. आपल्या सर्वांकडे काही ना काही सिक्रेट्स नक्की असतात, परंतु ते शेअर करणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, नवे आहे ते म्हणजे ती तुम्ही त्यांचे प्राधान्य आहात आणि ते दर्शवते. कोणतीही स्त्री तुम्हाला तिचे मित्र, कुटुंब आणि तुमच्यासाठी महत्त्वाचं असलेल्या इतर गोष्टी त्वरित स्थान देणार नाही. तथापि जितकी तुमच्यात प्रेमात पडेल तितकी तिची प्राधान्य यादी तुम्ही वर जाल. याचा अर्थ कौटुंबिक जेवणासाठी आमंत्रित करणे आणि तिला फ्रेंड्ससह पार्टी करायची हे कळवणे. याहून महत्त्वाचे म्हणजे जर तुम्हाला तिची गरज असेल तर सर्व प्लॅन कॅन्सल करून तुमच्यासाठी ती हजर असेल. हे एक भाग दिसून येतो. मित्रांनो, ती त्या गोष्टी करण्यास घाबरत देखील नाही, कारण तडजोड करणे हा कोणत्याही नात्याचा महत्त्वाचाच भाग असतो. स्त्री तिच्या गरजा बाजूला ठेवून आपल्याला आवश्यक असेल तेव्हा आपल्याला मदत करण्यास जर तयार होत असेल तर याचा अर्थ आहे की ती आपण तिच्यासाठी काहीतरी नक्कीच खास आहोत. ही निष्ठा ती एक उत्तम पार्टनर होऊ शकते. मी एक दर्शवत असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी मनापासून विनंती करते.